Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शहरामध्ये शनी शिंगणापूर फाटा या ठिकाणी 22 ऑगस्ट रोजी दुपारच्या दरम्यान मायलेकाकडनं झालेल्या मारहाणीत सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला होता. याबाबत आई आणि मुलावरती गर्जे यांच्या मृत्यूस याबाबत आई आणि मुलाला गर्जे यांच्या मृत्यूस जबाबदार धरून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेमधील मयत सुखदेव किसनराव गर्जे यांचे आरोपीसोबत पूर्वीचे वाद सुरू होते. पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये 307चा गुन्हा दाखल आहे. याचा राग आरोपीच्या मनात होता. 22 ऑगस्ट रोजी दुपारी 3च्या दरम्यान मयत सुखदेव गर्जे हे कामानिमित्त राहुरी इथे आले होते. राहुरी शहरामधील शनी शिंगणापूर फाटा इथे आरोपी माय लेकानं सुखदेव गर्जे यांना शिवीगाळ करून हेल्मेट आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सुखदेव गर्जे यांना हृदयाचा त्रास आहे आणि त्यांची यापूर्वी अँजिओप्लास्टी झाली आहे असे आरोपींना माहीत असून देखील त्यांना मारहाण करण्यात आली. मारहाण होत असताना सुखदेव गर्जे हे जागेवरच बेशुद्ध पडले होते. त्यांना तात्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके तसेच प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, आजीनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे, संदीप ठाणगे, गोवर्धन कदम, महिला पोलीस कर्मचारी कुसळकर आदी पोलीस पथकानं ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकानं ताबडतोब एक महिला आणि तिच्या मुलाला ताब्यात घेतलंय. त्यानंतर सुखदेव गर्जे यांच्यावरती अहमदनगर येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर शवविच्छेदनाचा अहवाल प्राप्त झालाय. सुखदेव गर्जे यांचा मृत्यू हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं झालाय असं निष्पन्न झालं. मात्र आरोपींनी केलेल्या मारहाणीमुळेच सुखदेव गर्जे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका येऊन त्यांचा मृत्यू झालाय. किशोर सुखदेव गर्जे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सावित्री शोभा उर्फ विष्णू फुंदे आणि तिचा मुलगा वैभव विष्णू फुंदे या मायलेकांवरती सुखदेव किसनराव गर्जे यांच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक परदेशी हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.